कराडची संपत्ती त्याच्या डोक्यात जात नाहीये. तो जे तिथे कराड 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 असं मला ए खापर तोंड्या, तू काय पाळतो रे चिलम फुक्या, तुझ्या टोळ्या ज्या मला ट्रोल करतात. हा म्हणतो विनयभंग करणाऱ्या टोळ्या वेगळ्या, छेडछाडी करणाऱ्या टोळ्या वेगळ्या, वेगवेगळ्या टोळ्या, काय खंडणी मागणाऱ्या वेगळ्या टोळ्या, लोकांना मारणाऱ्या वेगळ्या टोळ्या, अशा वेगवेगळ्या सगळ्यांचे फोटो आहेत. म्हणजे काय तर सर्व राजकीय नेत्यांना या गुंड प्रवृत्तीच्या लोकांची गरज पडते बरं का. मन्याची आई आहे का रे ती, त्या म्हातारी, त्या मन्याचं म्हातारं बरं का, त्या मन्याची बहीण, अशी नावं कार्यकर्त्याच्या ना घरच्यांना नेता अशी नावं देतात. काय रे मन्या, बरी का तुझी म्हातारी, बरी का, काय रे मन्या, बरं आहे का म्हातारं, अशी नावं आहेत. चला, कसे आहात सर्व मजेत ना, असायलाच हवे. विषय घेतला होता आणि की बाबा जरांगे सोबत सगळे सोयरे कुठं गेले त्याचे, या विषयात सगळे सोयरे नाही आहेत सोबत मसाजोग प्रकरणामध्ये. आज लगेच इम्तियाज जलील दिसला. म्हणजे लक्षात ठेवा, संगीता वानखेडेच्या बोलण्याकडून किती बारीक लक्ष असतं, फार महत्वाचं आहे बरं का, फार महत्वाचं आहे, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. माझ्या व्हिडिओकडे किती बारीक लक्ष असतं. मी कालच घेतला ना विषय की बाबा रे तुझे सगळे सोयरे कुठे आहेत, कुठे गेले तुझे सगळे सोयरे, आता का बरं तुझ्या सोबत नाही लोक, तेवढे सुद्धा झाले समाज आता. आणि तुझ्या तर ना, तुझ्या कुठल्या गोष्टींमध्ये समाज आता अडकणार नाही, तुझ्या कुठल्याही गोष्टीवर समाज आता विश्वास ठेवणार नाही, कुठल्याच गोष्टींवर विश्वास ठेवणार नाही. आणि तुला तुझं 25 तारखेचं जे स्वप्न आहे ना तुझं ते भंगलेलं आहे, तुझ्या ते डोळ्यासमोर आहे, त्याच्यामुळे तुला आता फक्त, आणि सगळ्यात महत्वाचं याचं का 25 तारखेचं स्वप्न भंगलं, तर याचं स्वप्न या गोष्टींसाठी भंगलंय, कराडची एवढी संपत्ती, बापरे कशी काय, तो म्हणतो कशी काय इतकी संपत्ती, कराडची संपत्ती त्याच्या डोक्यात जात नाहीये. तो जे तिथे कराड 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 असं मला वाटतं नाही का, आता तो जशी फडणवीस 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 जपमाळ करत होता ना, तसं तो आता फक्त कराड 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 असाच करतोय. कराड शिवाय त्याला काहीच दिसत नाही, ब्लँक झालेला आहे तो.
म्हणजे कराडची संपत्ती एवढी नाही आहे माहित नाही. मीडिया काय करते, कराडची अमेरिकेला संपत्ती असू शकते, कराडची अमेरिकेला संपत्ती आणि पुढे प्रश्नचिन्ह. ते प्रश्नचिन्ह आहे ना, अय जरा नंगे, ते प्रश्नचिन्ह बघ. कुठलाही मीडियावाला ते प्रश्नचिन्ह हटवत नाही, कारण ज्या जर का कराडची संपत्ती निघली नाही, यांच्या बातम्या जर फेक असतील तर मीडियावाल्यांवर गुन्हे दाखल होतात. म्हणून ते काय करतात, प्रश्नचिन्ह. कराडची एवढी संपत्ती आणि प्रश्नचिन्ह. हा, ते कुठल्याही ब्रेकिंग न्यूजला बिना प्रश्नचिन्हाची ब्रेकिंग न्यूज लावत नाहीत. त्यामुळं अरे येडा बनके पेडा खारा, तुझं एवढं तुझं असं म्हणणं आहे, माय मी कुठं काय, मला नाही एवढी संपत्ती आला. अरे येडा बाबा, चौकशी चालू आहे, चौकशी चालू आहे, CID ची चौकशी चालू आहे, SIT ची चौकशी चालू आहे, सगळ्या चौकशी चालू आहे. आणि चौकशीमध्ये जे काय आहे ते निष्पन्न होईल. तो का त्रास करून घेतो इतका? त्याचं म्हणणं आहे चौकशीमध्ये जरी काही निष्पन्न झालं नाही, चौकशीमध्ये जरी वाल्मिक कराड दोषी नसेल, वाल्मिक कराड कुठेही सापडला नाही, वाल्मिक कराडचे पुरावे कुठेही सापडले नाही, तरी वाल्मिक कराडवरती शिरवून टाकायचा, टाकायचा म्हणजे टाकायचा. हा, तो गुंडांच्या टोळ्या पाळतो. तू काय पाळतो ए खापर तोंड्या, तू काय पाळतो रे चिलम फुक्या? तुझ्या टोळ्या ज्या मला ट्रोल करतात, हा म्हणतो विनयभंग करणाऱ्या टोळ्या वेगळ्या, छेडछाडी करणाऱ्या टोळ्या वेगळ्या, वेगवेगळ्या टोळ्या, काय खंडणी मागणाऱ्या वेगळ्या टोळ्या, लोकांना मारणाऱ्या वेगळ्या टोळ्या, अशा वेगवेगळ्या टोळ्या या वाल्मिक कराडने सांभाळलेल्या आहेत. आणि यांना जो सांभाळणारा आहे तो सुद्धा गुन्हेगारच आहे. अच्छा, तू कोणत्या टोळ्या सांभाळतो? तुझ्या पण टोळ्यांनी मारलेले लोकांना घरात घुसू घुसू, तू पण त्या टोळ्या सांभाळतोय ना रे, तू काय वेगळं करतोय? आणि तुझ्या टोळ्या तर बाबा शूटिंग करतात, व्हिडिओ बनवतात आणि Viral करतायत. तुझ्या टोळ्या तर किती डेंजर आहेत सांग. तुझ्या टोळ्या महिला भगिनींना किती गलिच्छ भाषेत बोलतायत. तू जे टोळ्यांचा विषय काढतो ना, त्या टोळ्यांचा आता हा विषय जो आहे तो त्यांची टोळी आहे नाही माहित नाही, या गुन्हेगारांना सुट्टीच नाही. मी पुन्हा पुन्हा सांगते, एखाद्या सोबत फोटो असला म्हणजे तो व्यक्ती त्याच्यासोबतच असतो असं होत नाही. कोणाच्या सोबत, आमच्या पण इथं असं झालं होतं, श्याम दाभाडे म्हणून होते बघा, तर त्यांचं एन्काउंटर झालेलं आहे. आणि चाकणमध्ये मी ज्या वेळेला कार्यरत होते ना, त्यावेळेला चाकणमधले काही मंडळी होते जे श्याम दाभाडेचं ज्या वेळेला त्यांना काहीतरी माथाडी अध्यक्षपद मिळालं होतं, त्यावेळेला त्यांना काही लोक भेटायला गेले होते. मग त्यांचे त्या लोकांचे फोटो होते ना, आणि त्यांनी सोशल मीडियावर टाकलेले होते ते त्यावेळी, म्हणजे जेव्हा तो माथाडी अध्यक्ष असेल, चांगलं काम करत असेल त्यावेळेस. परंतु ज्या वेळेला श्याम दाभाडेचे शोध लावणं चालू होता त्यावेळेला काय करत होते, त्यांच्या संपर्कात कोण कोण आहेत, मग ह्या लोकांनी त्यांना राजकीय पद भेटलेलं होतं ते माथाडी अध्यक्षपद, त्यावेळेला हे लोक त्यांना शुभेच्छा द्यायला गेले होते. परंतु काय झालं माहिती का, राजकीय नेत्यांनी ते फोटो काढून काढून यांना पोलिसांना दिले की बघा, म्हणजे त्यांचे दुश्मन होते ना जे गेलेले होते श्याम दाभाडेला भेटायला, मग त्याच्यामध्ये त्या लोकांचे फोटो काढून काढून पोलिसांना दिले आणि पोलीस त्यांना रात्रीचेच उचलायचे. मग मला ती लोक फोन करायचे, ताई आम्ही फक्त त्यावेळेला शुभेच्छा द्यायला गेलो होतो, त्याला 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, आमचा त्याच्यानंतर संबंध नाही त्या व्यक्तीशी. मग मी पोलिसांना जाऊन की तुमच्याकडे काय प्रूफ आहे मला सांगा, का उचलून आणलं तुम्ही त्याला, तुम्ही कोर्टाची परमिशन घेतली का उचलून आणायला, तुम्ही कोर्टाची परमिशन घ्या अगोदर, नंतर तुम्ही संशयित म्हणून उचलून आणा. तुम्ही बेकायदेशीररित्या रात्रीच्या एखाद्याच्या घरात बसून ठीक आहे ना, तुम्ही फोन करून बोलून घ्या त्या लोकांना, तुम्हाला जर त्यांनी चौकशीमध्ये सहकार्य नाही केलं ना तर मग तुम्ही कोणतं तुम्हाला काय, परंतु तुम्ही रात्रीचेच जाता त्यांच्या दारापुढे गाडी लावता, त्यांना उचलून डायरेक्ट गाडीमध्ये टाकता, हे चुकीचं आहे. आणि पोलिसांनी सुद्धा मान्य केलं होतं, पोलिसांनी पण सांगितलं होतं ताई आमचं चुकलं, याच्यानंतर आम्ही असं करणार नाही. म्हणजे काय तर बाबा एखाद्या सोबत फोटो असला म्हणजे तो गुन्हेगारच आहे का, तर असं नसतं. सगळ्या राजकीय नेत्यांसोबत सगळे हे जे आहेत ना गुंड प्रवृत्तीचे लोक, या सगळ्यांचे फोटो आहेत. म्हणजे काय तर सर्व राजकीय नेत्यांना या गुंड प्रवृत्तीच्या लोकांची गरज पडते बरं का. बरं ते गुंड कोण आहेत मला हे सांगायचं, गुंडांचं समर्थन नाही, मारेकऱ्यांचं समर्थन नाही, परंतु गुंड कोणाला करतात ते आपल्याच घरातले लोक असतात, म्हणजे सर्वसामान्य घरातले. त्यांना आमिष दाखवण्यात येतं, त्यांना काहीतरी नाही का तू माझा लय खास आहे, तू काय तुझ्याशिवाय काम पाण्यात हालत नाही, अमुक तमुक. मी वारंवार सांगत असते की बघा ना, नेत्याची आई आई साहेब, नेत्याचा बाप बाबासाहेब, नेत्याची बहीण ताई साहेब, नेत्याचा मुलगा भैया साहेब, नाही का, नेत्याची मुलगी दिदी साहेब, आणि जो कार्यकर्ता आहे का, कार्यकर्ता कोण आणि नेता कोण, दादासाहेब भाऊसाहेब असे नेत्यांची नाव. आणि जो कार्यकर्ता आहे का तो कोण, <laughs> लय बेकारी बघा, कार्यकर्त्याला एकेरीच नाव असतं बर का, कार्यकर्त्याला एकेरी नाव. ए त्या मन्याची आई आहे का रे ती, त्या म्हातारी, त्या मन्याचं म्हातार बर का, त्या मन्याची बहीण, असे नाव कार्यकर्त्याच्या ना घरच्यांना नेता असे नाव देतात. काय रे मन्या, बरी का ती म्हातारी, बरी का, काय रे म्हणे बरं आहे तो म्हातार, अशी नावं आहेत. परंतु कार्यकर्ता मत आणि ह्याच कार्यकर्त्याला गुन्हेगार बनवतात नेते मंडळी, बरं का. सगळे म्हणते मी, एक नाही, सर्व मंडळी, सर्वसामान्यांच्या मुलांना गुन्हेगार बनवण्यामध्ये या नेते मंडळींचा फार मोठा, मग मला असं वाटतं सगळ्या नेते मंडळींचे, सर्व नेते मंडळींचे ना कार्यकर्ते तपासावेत, कोण काय काम करते. एकच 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 नका ना. बरं त्याचं भेटतंय का काय प्रूफ? शेतकऱ्यांना फसवलं फसवलं फसवलं, इतके दिवस कुठे गेले होते शेतकरी? मुळात मध्ये ते शेतकरीच नाहीयेत, ते कुठल्या तरी पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना उभं केलेलं आहे वाकडे सुवर बाबांनी. ते शेतकरी नाहीत, ते हाडामासाचे शेतकरी नाहीत, ओरिजिनल शेतकरी नाहीत. बरं इतके दिवस कुठे गेले होते? तुम्ही का कंप्लेंट केली नाही? तुम्ही का तक्रारी अर्ज केला नाही कुठे? तुम्ही कशाला भीताय बाबा एवढे? हा, वाहत्या गंगेत मध्ये हात धुवून घ्यायला लागले. फार भयंकर परिस्थिती आहे बीडची. आज मी खरेदीसाठी गेले होते पुण्यामध्ये आणि तिथे गेले असताना आहे ना, बीडचा एक दादा, त्याचं दुकान होतं रविवार पेठमध्ये, आणि त्याच्या दुकानामध्ये गेले असता त्याने मला ओळखलं. ताई तुम्ही त्याच ना? म्हणलं हो मी तेच. <laughs> sangita tai wankhede म्हटलं हो मी sangita tai wankhede. म्हटलं ताई तुम्हाला माहिती नाहीये, म्हटला आमच्या बीडमध्ये, बरं मुलगा काही वंजारी समाजाचा नव्हता, मुलगा मराठा होता, सगळ्यात महत्वाचं मराठा समाजाचा होता. म्हटलं ताई लय वातावरण गढूळ करून ठेवलं हो या माणसाने. मी बीडचा आहे म्हटला, गंगापूरचा आहे, ते काय गंगाखेड का गंगापूर काय आहे ना तिथं तिथला. म्हटला या नीच माणसाने माणसात माणूस ठेवला नाही हो ताई. पोलीस पाटील आहे तो तिथला, त्यांनी तिथंच कुठेतरी त्याचं गाव सांगितलं, मी पोलीस पाटील म्हणला गावचा. मुलाचं वय फार कमी, पण आता तुम्हाला माहिती आहे परीक्षा द्यावी लागती आणि त्याच्या माध्यमातून पोलीस पाटील होतो, तसा तो पोलीस पाटील झाला. मला वाटतं एक 25-26 वर्षाचा असेल तो दादा. तो म्हटला ताई अक्षरशः गावात थांबायची इच्छा नाही म्हणला, की जी मित्रमंडळी आम्ही सोबत फिरत होतो ना, एका ताटात मध्ये बसून खात होतो, आज म्हटला मला अक्षरशः त्या गावात उभं सुद्धा राहावं वाटत नाही. एवढी वाईट अवस्था म्हटला या नालायक नीच माणसाने करून ठेवली. फार भयंकर. किती वर्ष लागतील ना हा जातीय द्वेष मिटवायला सांगता येणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बीडचा बिहार आहे ना या जरांगेने जास्त केलेला आहे, जातीय द्वेष निर्माण करून त्या ठिकाणी. विनंती आहे सगळ्यांना लाईक करा, लाईक करा. जरी मी कमेंट ऑफ केलेल्या आहेत ना तरी तुमच्याकडे लाईकचं ऑप्शन आहे. मी कमेंट ऑफ केल्या त्याचं काय माहिती का की काही टोळ्या माझ्या चॅनलवर आता सोडायला लागलेल्या आहेत आणि मग मी विचलित होऊन जाते बोलताना ना, त्याच्यामुळं मग मी त्या ऑफच करून ठेवते. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही नंतर सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता, त्यामुळं आणि विनंती आहे जास्तीत जास्त शेअर करा, लिंक शेअर करा. तुमचा व्हॉट्सअप ग्रुप असेल, फेसबुक ग्रुप असेल, ह्याच्यावर लिंक शेअर करा, जेणेकरून प्रत्येकापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजेत. आणि म्हणजे त्या दादाचं म्हणणं होतं की बाबा तुमच्या जे काही तुम्ही जनजागृतीचं काम करताय, समाजाला जाग करण्याचं काम करताय, यातनं बराच फरक पडलेला आहे. आमच्यासारखी मुलं ताई की नाही, बरोबर आहे ताईचं.
तर या गोष्टी ना म्हणजे तिथे इतक्या भिनल्यात. अरे परवाच्या दिवशी आणखी एक फोन आलेला होता एका दादाचा मला की ताई माझा मुलगा काय म्हणतो बघा, 3 वर्षाचा मुलगा आहे माझा. स्पीकर ऑन केला त्यांनी आणि मुलगा बोलत होता. मुलगा रडतोय म्हटला माझा. आता मी त्याला विचारलंय अगोदर सुद्धा, शाळेत जायचं नाही म्हणतो. मी आता तुमच्यासाठी पुन्हा विचारणार आहे, फक्त तुम्ही बघा आणि हा विषय नक्की मांडा ताई लाईव्हला. ज्या वेळेला तो बाप विचारत होता ना का शाळेत जायचं नाही, 2 दिवस झाले तू गेला नाही, तो म्हणतो नाही ती आपल्या जातीची शाळा नाही. 3 वर्षाचं लेकरू, 3 वर्षाचं लेकरू म्हणतो ती आपल्या जातीची शाळा नाही, आपल्या जातीची शाळा कुठे आहे तिथं मला टाका. वंजारी समाजाचा मुलगा का तर मला शाळेत मध्ये चिडवतात. कुठे घेऊन चाललोय आपण, कुणामुळे होतंय हे सांगा मला. ह्या नीच माणसाच्या नीच प्रवृत्तीमुळे याच्या भयंकर परिस्थिती झालेली आहे. आणखी एक फोन आलेला आहे मला, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे आणि तो व्हिडिओ स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलला असणार आहे, नक्की बघा आवर्जून. की थोडक्यात मध्ये इथं सांगते मी, परंतु पूर्ण व्हिडिओ मात्र मी त्या चॅनलला सोडणार आहे. की त्या व्यक्तीचे म्हणजे ते जे दादा आहेत त्यांच्या मुलाने आत्महत्या केलेली होती. आत्महत्या का तर सावत्र आईच्या जाचाला कंटाळून त्या मुलाने आत्महत्या केली होती. जालन्यातलाच हा विषय आहे, म्हणजे तिकडचा Jalana भागातला, मराठवाड्यातलाच. आणि ज्या वेळेला त्या मुलाने आत्महत्या केली त्यावेळेला काय झालं माहितीये का, गावातले काही मनोज जरांगेचे कार्यकर्ते आणि त्या मुलाचा मामा, म्हणजे त्या सावत्र आईच्या भावाचा काहीतरी विषय आहे, ती सावत्र आई, या सगळ्यांनी काय कटकारस्थान केलं की आता तो तर गेलाच, जाऊ द्या, आणि काय तुम्ही नाही का वाद घालताय, त्यापेक्षा आहे ना तुम्ही आता याला आपण असं राजकीय वळण देऊ, म्हणजे तुम्हाला पैसे पण भेटतील, शासकीय निधी पण तुम्हाला सरकार पण देईल, तुम्हाला 5 लाख रुपये भेटतात, आत्महत्याग्रस्त मुलाला 5 लाख रुपये सरकार देतं ना, मग तुम्हाला ते 5 लाख पण भेटतील. मग आता तुम्ही याला असं नाव द्या या गोष्टीला, असं या प्रकरणाला, की बाबा मुलगा माझा आरक्षणासाठी त्याने आत्महत्या केली. त्या मुलाच्या खिशामध्ये तशी चिठ्ठी लिहून ठेवायला लावली त्यांच्याच नातेवाईकांना. त्याच्यानंतर ते उघडकीस आलं प्रकरण की नाही, या मुलाने सावत्र आईच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली होती. परंतु पोलिसांनी काय केलं माहितीये का, त्या बापावर आणि म्हणजे जन्मदात्या आईला, ज्या आईमुळे त्याने आत्महत्या केली त्या आईला सोडून दिलं, जन्मदात्या आईला आणि या बापाला दोघांवर 302चा गुन्हा दाखल केला. त्यांना 40 दिवस आतमध्ये डांबलं. त्यांच्या वकिलाने असे काही पुरावे दिले की त्यांचा जामीन झाला. बरं, सावत्र आईला तर हेच नाही केलं, अटकच केली नाही. तिच्याकडनं काय पैसे घेतले पोलिसांनी, त्या पोलिसांचं नाव वगैरे सगळं मी त्या माझ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे की त्या पोलिसांनी कशा पद्धतीमध्ये यांचा छळ केलेला आहे त्या बापाचा. बाप म्हणतो ताई मी त्याही वेळेला नाही म्हणत होतो की नका करू हे असलं फसवणं वगैरे मला जमत नाही. मला त्या जरानंगेनी फोन केला की लोक म्हणतात तसं तुम्ही ऐका, काय अडचण आहे तुम्हाला.
जरांग्याने मला फोन केला की लोक म्हणतात ना तसं तुम्ही करा, काय अडचण आहे तुम्हाला, गेलं ना ते पण समाजासाठी जर त्याच्या मरणाचा काहीतरी उपयोग होत असेल ना तर होऊ द्या ना, मी मरायला लागलो बुवा इथं तुमच्यासाठी, कुठं तरी ते लोकांना जाग येईल, दुसऱ्या लेकरांना त्याचा फायदा होईल, काय तुम्हाला अडचण आहे? चिठ्ठी लिहून त्याच्या फक्त खिशात ठेवायची आहे. म्हणजे हा पोराचा बाप म्हणत होता की मी विरोध करत होतो त्याचा, परंतु या जरांगेने ऐकलं नाही आणि आम्हाला म्हणजे मी तर नाहीच ठेवली म्हटला, त्या लोकांनीच चिठ्ठी लिहून त्याच्या खिशात ठेवली. नंतर ते प्रकरण उघडकीस आलं आणि यांच्यावर येऊ नाही म्हणून यांनी त्या पोलिसांना खुश देऊन आमच्याच दोघं नवरा बायकोंना आतमध्ये टाकायला लावलं. किती वाईट आहे हो, किती वाईट प्रकार हा जरांग्या करायला लावतो माणसांना, सांगा ना मला. भयंकर वाईट वाईट परिस्थिती करून ठेवली समाजाची. हरकत नाही, याचा चेहरा जो आहे तो समाजापुढे आलेलाच आहे आणि याच्यानंतरही येणार आहे. याच्यानंतरही मी याला सोडणार नाही, लक्षात ठेवा, याला सोडणार नाही, सुट्टीच नाही याला. याचा खरा चेहरा समाजासमोर आणल्याशिवाय मी अजूनही जोपर्यंत याच्यावर SITची चौकशी बसत नाही तोपर्यंत संगीता वानखेडे शांत बसणार नाही. जोपर्यंत समाजाला याचा खरा चेहरा कळणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, याच्यावर SIT बसवा, विनंती आहे तुम्हाला, अन्यथा मग मला वेगळं पाऊल उचलावं लागेल, लक्षात घ्या. सो चला, हरकत नाहीये, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे.